थांबा रे.
जंगली महाराज रोडनी गेल्यानंतर पेठेत जायचं म्हटलं बालगंधर्व पूल किंवा नदी हा मिनिटचा आता जंगली महाराज रोडच्या पलीकडे काय आहे असं कोणाला विचारलं तर असं लक्षात येत नाही फक्त की पेठ आहे.
हो सर. ए, हम्म? सर्वांना भेटेल. हम्म.
पण आता हे फूट ओव्हर ब्रिज दोन झाल्या की डायरेक्ट लोक कनेक्ट होत
बर, आपल्या जर एक लाख क्युसेस पाणी सोडलं तर ह्या पुलाला पाणी लागलं.
नाही खूप वर आहे.
आता आपण पाणी ज्यावेळेस सोडलं होतं मॅक्झिमम मॅक्झिमम त्यावेळेस खाली किती पाणी होतं त्या पुलाच्या बॉटमच्या खाली?
सर, त्याच्यावर तीन मीटर चार मीटर वर आहे आपण.
आपण खूप उंच आहोत.
भिडे हा खूप वर आहे.
आपण बघितलं की लक्षात येईल.
आता दिसेल ना, भिडे पण पूर्ण जातो सर, पण
हे आता सर
ही आपली ह्याचा शेप म्हणजे पगडी.
पगडी, ही पगडीचं स्टेशन आणि हा आपला तानपुरा केबल स्टेड ब्रिज आहे सर, ऐंशी मीटर्सचा आहे.
तानपूर पगडी ते आणि तानपुरा सर. आणि हे तान तानपूर ऐंशी मीटरचा स्पॅन आहे सर Across the river.
नदी सुधारचं काम इकडे होणार.
ते आता
हा, म्हणजे थोडस तरी दिसायला.
रात्री आणि पूर्ण लाईटिंग.
बालगंधर्वच्या माग हार्डीकर इतका सुंदर प्लॅन केलेला होता, परंतु पुन्हा काही जणांच्या भावना अशा होत्या की बालगंधर्वला धक्का लावू नये, परंतु
पण बालगंधर्व आहे तसं ठेवून सुद्धा आजूबाजूचं सुधारतोय.
नाही, तसं नाही. आपल्याला काय होतंय, पुणेकरांना तिथं बाकीच्या बाबतीमध्ये गर्दी म्हणजे त्या दोन मतप्रवाह आहेत की काहींचं म्हणणं की नको, ते पुण्याची शान आहे, तिथं कुठेही डिस्टर्ब करू नये.